पाटण मुकुटबन रस्त्यावर गंभीर अपघात, पुलाजवळ रस्ता दबल्यानं मोटरसायकल अपघात, दाम्पत्य जखमी. राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या पाटण मुकुटबन रस्त्यावर आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास तेलंगणाच्या लच्चन्ना मुकुंदवार आणि त्यांची पत्नी राणी लच्चन्ना मुकुंदवार यांचा दुचाकी अपघात झाला. पुलाजवळ रस्ता दबल्यामुळे पुलाचा भाग उंचावला गेला असून अचानक आलेल्या या उंचवट्यावर दुचाकी उसळल्यानं दोघेही रस्त्यावर फेकले गेले आणि गंभीर जखमी झाले. जखमी दाम्पत्य पिंपरी इथं एका कार्यक्रमासाठी जात असताना हा अपघात घडला. या अपघातात राणी मुकुंदवार यांच्या शरीराला गंभीर खरचटणं व इजा झाली असून त्यांना तातडीनं पाटणबोरी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. संबंधित रस्त्यावर बांधण्यात आलेला पूल व त्याचा जोड रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्यानं स्पष्ट होतंय. सततच्या वाहतुकीमुळं आणि निकृष्ट कामामुळे रस्त्याचा संपूर्ण भाग दबला असून पुलाचा उंचवटा ब्रेकरसारखा दिसत आहे. त्यामुळं याच ठिकाणी अनेक अपघात घडले आहेत. स्थानिक नागरिक आणि वाहन चालक यांचा आरोप आहे की बांधकाम विभागाच्या हलगर्जी व खाऊ धोरणामुळेच हे काम योग्य पद्धतीनं झालेलं नाही. अनेकदा या रस्त्याच्या दुरावस्थेवरून मोर्चा आणि निवेदनं देण्यात आली, मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केले. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्चूनही रस्ता एक वर्षातच खराब झाल्यानं भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही जोर धरू लागलाय. हा रस्ता पाटण, आदिलाबाद, मुकुटबन, कायर, वणी आणि चंद्रपूरला जोडणारा महत्त्वाचा मार्ग असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड वाहनं चालतात. त्यामुळे या रस्त्याची सध्या झालेली दुरावस्था भविष्यात मोठ्या अपघातांना निमंत्रण देणारी ठरणार आहे. संबंधित विभाग आणि ठेकेदार यांनी तातडीनं या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. India news R seven साठी संदीप सूरपाम.